शेतकरी मित्रांनो नमस्कार. हे पहा, आपल्या भागामध्ये भरपूर पाऊस पडत आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, ही आपली लागण आहे एस एन के तेरा तीन चौऱ्याहत्तर या जातीची लागण आहे, रोप लागण आहे ही. आज शंभर दिवस पूर्ण झालेले आहेत या लागणीला. पाहू शकताय तुम्ही, काल आमच्या इथं भरपूर पाऊस पडलेला आहे. हा आपला खोडवा आहे, खोडव्याला थोडासा कल लागलेला आहे कारण भर जोरदार वारा आणि जोरदार पाऊस झालेला आहे काल, वादळ, त्यामुळं सकाळचं वातावरण किती फ्रेश आहे पहा. या लागणीला आज शंभर दिवस पूर्ण झालेले आहेत शेतकरी मित्रांनो. पाहू शकताय दोन्ही भरण्या पूर्ण झालेल्या आहेत. हा आपला निडव्याचा प्लॉट आहे. हे पाहू शकताय आपल्या घराला लागून हे खोडव्याचा प्लॉट आहे. वारं इतकं जोरदार होतं की कल लागलेला आहे. आमचं गजरी गवत तुम्हाला दाखवतो. गजरी गवत सुद्धा वाऱ्यानं कललेलं आहे, टोटली पडलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, ऊसाला काहीही होत नाही. ऊस हे अगदी निवांत आणि रिलॅक्स पीक आहे. पडून दे, लोळून दे, त्याला काही होत नाही. तुम्ही काही टेन्शन घेण्याची गोष्ट नाही आहे. हे पाहू शकताय तुम्ही गजरी गवत. ऊसच का करावा तर शेतकरी मित्रांनो, हे जे असं वादळ होतं, आम्ही केळी केली होती, केळीचं सुद्धा प्लॉट टोटली झोपतात आणि भरपूर नुकसान होतं त्याचं. भाजीपाल्यात सुद्धा आम्ही करून बघितलेलं आहे, त्याचंही भरपूर नुकसान होतं या वादळी पावसामुळं. ऊसच अशी गोष्ट आहे, अशी एक पीक आहे की ते रिलॅक्स, तुम्हाला टोटली निवांतपणा जो आहे टेन्शन काहीही देत नाही. कितीही जोरदार मोठं येऊन दे तुमचा ऊस, कितीही पाऊस पडून दे, कितीही वारा येऊन दे, झोपून दे, परत उठतंय ते, त्यामुळे काही टेन्शन नसते त्याचं. त्यामुळं सगळ्यात निवांत आणि रिलॅक्स पीक म्हटला तर ऊस. ऊसाला पर्याय नाही आहे शेतकरी मित्रांनो, टेन्शन काही नाही ऊसाला. हे पहा, हे गजरी गवत अजून कवळा आहे. ज्याला वजन आलेलं आहे शेतकरी मित्रांनो ते पडतं. आता ह्याला वजन नाही आहे, या ऊसांना वजन यायला चालू झालेलं आहे आणि इथं वाऱ्याचा जोर जास्त आहे म्हणून हे कललेलं आहे, आतमध्ये जास्त पडलेलं नाही आहे, पाहू शकताय. आता हे पहा, याला तीन चार तीन चार पेर आहेत फक्त, त्यामुळं या लागणीला पडायचा काही संबंध नाही. वजनच आलेलं नाही आहे शेतकरी मित्रांनो, त्यामुळं पडत नाही. ज्या ऊसाला वजन आलेलं आहे तो ऊस वादळामध्ये उभा राहू शकत नाही, पाहू शकताय. तुम्हाला मी ह्याचाही व्हिडिओ सोडतो, आमच्या घरामधून केलेला होता तो. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.